त्यामध्ये आम्हाला तिथे सांगितलं D Y S P Vishal Khambe sir to hanging. मग मी एक डॉक्टर आहे आणि महाराष्ट्रातला कुठलाही डॉक्टर हे बघून किंवा जे कोणी लोक थोडेही शिकलेले आहेत तसं बरोबर बघून सांगू शकतात ना की तिच्या हत्येचं म्हणजे जे तिच्या मरणाचं कारण आहे तेच आहे. मग तुम्ही ऑटोप्सी जर फॉरेन्सिक एक्सपर्ट करून करताय आणि तो जर तिचा टाइम सिन्स डेथ सांगू शकत नाही तर तो कोणता एक्सपर्ट आहे असा जो तुम्ही आणलाय? हा पण प्रश्न निर्माण होतो ना. आणि त्यावरती दुसरी गोष्ट म्हणजे पोलिसांचा एक अंदाजे टाइम त्यावरती द्यावा द्यावा लागतो त्यांना की त्यांना काय वाटतं की कोणत्या वेळी ही घटना घडली असेल. तर त्यांनी समजा त्यांना ही कळाली ही घटना की सकाळी अकरा पन्नास ए एम असू शकते अंदाजे. मग त्यांनी रिपोर्टवरती लिहिलं की अकरा पन्नास पीएम. एवढी मोठी ब्लंडर मिस्टेक का करतात? जाणून बुजून केलं जात नाही. मग ते असं लिहितात की अकरा पन्नास पीएम ला त्यांना वाटतं की ही घटना घडली आहे आणि ते आम्हाला आठ वाजता फोन करून सांगतायत. मग चार तास त्यांना आधी कळालं का की सुसाईड करणार, तुमची मुलगी सुसाईड करते असं कळवलंय का आम्हाला? आम्हाला तर त्यांनी ऑलरेडी सांगितलंय की सुसाईड केलं म्हणून. मग तुम्ही त्या रिपोर्टवरती अकरा पन्नास पीएम का लिहिताय? हा एक मुद्दा आहे. आणि अजून एक आहे की आम्हाला तिची हत्या झाली म्हणजे जे आत्महत्या तिने केली, आत्महत्या तिला प्रवृत्त केलंय, ही घटना आम्हाला कळाली सव्वा आठ वाजता आणि त्या अगोदर तिची समजा मृत्यू झालेला होता, तर तिचा जो लास्ट सीन दिसतोय तो पण अकरा वाजून अठरा मिनिटांना दिसतोय. हे कसं काय होऊ शकतं? मृत्यूनंतर तिचा फोन का तुम्ही तपास केला? पुरावे नष्ट करण्यासाठीच केला ना. आणि एसआयटी साठी पण जे वारंवार अजून पण काही यावर येत नाहीये कोणाचंच मत, हे पण त्यासाठीच होते की त्यांना पुरावे नष्ट करायला अजून जास्त टाइम मिळतोय. कारण त्यांचा तपासच या उद्देशाने सुरू आहे की आरोपी कसं त्यांना वाचवता येतील आणि कसं हिला बदनाम करण्यात येईल, हीच त्यांची मुख्य भूमिका आहे. जोपर्यंत तिथे हे प्रकरण राहील तोपर्यंत तिला न्याय मिळू शकणार नाही. आणि आज उद्या महाराष्ट्रामध्ये जेवढ्याही महिला सगळ्या वैद्यकीय अधिकारी कुठल्याही क्षेत्रात असू, प्रत्येकीला डॉक्टर संपदा म्हणूनच ओळखलं जाणार आहे भविष्यामध्ये. जोपर्यंत हिला न्याय मिळणार नाही तोपर्यंत काही होऊ शकत नाही या प्रकरणामध्ये. बॉडी साताऱ्याला न्यावी लागेल. मग ठीक आहे म्हटलं आणि आम्हाला सांगितलं की त्यांनी पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहा. मग पोलीस निरीक्षकांना अर्ज लिहून आम्ही सकाळी सहा वाजता हो की आम्हाला हो नाही नाही आम्हाला नाही नाही तेव्हा जे आहे तिथे हे होते काळे म्हणून शहर पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक आहेत, हा, तर त्यांना सांगितलं.
नाही नाही सध्या खांबे एपीआय होती ती.
मग त्यांनी अर्ज दिला आम्ही आणि आम्हाला सकाळी मला सहा वाजता घेऊन गेले.